ठाणे सिव्हिल रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूमुळे अनेक रुग्णांची दृष्टी कमी होते. लक्षणं दिसताच त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात सुदैवाने ही मोहीम गरजूंसाठी मोठा दिलासा ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी पुढे येऊन तपासणी करून घ्यावी. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपासणी मोहीम दररोज सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत रुग्णालयाच्या नेत्र विभागात सुरू आहे. तपासणीसाठी येणाऱ्या नागरिकांनी स्वतःची ओळखपत्र आणि पूर्वीचे वैद्यकीय अहवाल सोबत आणावेत, अशी माहिती नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे विशेषतः गरीब, ज्येष्ठ नागरिक आणि वंचित घटकांना मोफत उपचारांची संधी मिळते. मोतीबिंदूसारख्या दृष्टीहरण करणाऱ्या आजारावर वेळेत उपचार झाल्यास अनेकांचं आयुष्य उजळू शकतं. शासनाच्या आरोग्य विभागातर्फे ही मोहीम राज्यभर राबवली जात आहे. सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि नेत्रतज्ज्ञांचं एक पथक नियमितपणे तपासण्या करत असून रुग्णांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. काही रुग्णांची मोफत शस्त्रक्रियाही यशस्वीपणे पार पडली असल्याचं डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी सांगितलं.
मोस्टली चाळीस वर्षाच्या वरचे पेशंट असतात किंवा पन्नास वर्षाच्या वरचे पेशंट असतात, त्याचा ते सर्जरी करून घेणं आणि त्यांना एक नवीन दृष्टी देणं. आणि बऱ्याच अंशी जर कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं नाही मोतीबिंदूचं तर नंतर डोळे जाण्याची भीती असते, आंधळेपणा याची भीती असते. ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे. त्याच्यात जनजागृती, लोकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. मी आत्तापर्यंत जे आम्ही काम करतो त्याच्यात नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु अजूनही आपल्याला तीन आठवडे बाकी आहेत आणि आपल्याला मॅक्झिमम लोकांनी याच्यामध्ये त्याचा भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. ऑपरेशन ज्यांना मोतीबिंदू आहे, ज्यांना थोडीशी क्षीणदृष्टी थोडीफार झाली असेल त्यांनी चेक करून घ्यावं. आमचे डॉक्टर्स आणि बाकी जो कोणी स्टाफ आहे तो अवेलेबल आहे. आणि कृपया एक विनंती करतो की जवळपासच्या पी एस सी असेल, सब सेंटर असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असतील, कुठेही त्या महानगरपालिका रुग्णालय यांच्याशी संपर्क साधावा. आणि ही मोहीम सगळीकडे चालू आहे त्याच्यामुळे आणि काही ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये पण सगळ्या गोष्टी आपण करतो आहे ऑपरेशन्स वगैरे. तर कृपया सगळ्या नागरिकांना एक मी आवाहन करेल की यांनी जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये ऑपरेशन करून घ्यावं आणि या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि याच्यात आपलंही भलं आहे, आपली दृष्टी वाचते आणि आपल्याला एक नवीन जग, नवीन दृष्टी मिळते. तर मी सगळ्यांना सांगेल जे बाकी कोणी समाजसेवक असतील, पॉलिटिकल लीडर्स असतील किंवा आमचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असतील, त्यांनाही मी जिल्ह्यातल्या सगळ्यांना आव्हान करतो आणि पत्रकार बंधू असतील त्यांना मी आव्हान करतो. मेनली पत्रकार बंधूंचा खूप मोठा रोल असेल याच्यावरती, त्या त्या सगळ्यांना आव्हान करतो की ही जनजागृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि जास्तीत जास्त लोकांनी यांचा फायदा करून घ्यावा, हे आवाहन करतो मी. धन्यवाद.